नमस्कार, Satark Maharashtra मध्ये आपले स्वागत. मी रेखा मेगडे.
GaneshKakade यांचा संकल्प, लवकरच बालसंस्कार केंद्राची उभारणी. अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ सेवा व आध्यात्मिक विकास मार्ग DindoriPranit यांच्या वतीने आयोजित श्री स्वामी समर्थ दत्त जयंती निमित्त अखंड नाम जप यज्ञ सप्ताह हा अठ्ठावीस नोव्हेंबर ते पाच डिसेंबर दरम्यान भक्तिमय वातावरणात पार पडला. या कार्यक्रमास उद्योजक व तळेगाव दाभाडे नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष तथा विद्यमान नगरसेवक गणेश काकडे यांनी उपस्थित राहून अखंड नामजप यज्ञाचे आध्यात्मिक महत्त्व, वेदांचे स्थान आणि दैनंदिन जीवनात अध्यात्माचे मूल्य या विषयांवर मार्गदर्शन केले. सध्या लहान मुलांवर मोबाईल, टीव्हीचा वाढता प्रभाव लक्षात घेता मावळ तालुक्यातील सर्वात मोठे बालसंस्कार केंद्र सुरू करण्याची घोषणा काकडे यांनी केली. या केंद्रामार्फत मुलांमध्ये योग्य संस्कार व मूल्यशिक्षण रुजविण्यासाठी तालुक्यात अनेक ठिकाणी सेवा केंद्रे स्थापन केली जाणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. कार्यक्रमादरम्यान त्यांनी स्वामी सेवेतील आपला वैयक्तिक आध्यात्मिक अनुभवही कथन केला. या सप्ताहात दैनंदिन यज्ञ, जप, विविध याग, स्वाहाकार यांसह ग्राम अभियानांतर्गत वैयक्तिक सामाजिक अडचणी, पितृदोष, ग्रहदोष, नोकरी, व्यापार, आरोग्य, शिक्षण, विवाह इत्यादी विषयांवरील विनामूल्य मार्गदर्शन करण्यात आले. कार्यक्रमाला हजारो स्वामी भक्त उपस्थित होते. TalegaonStation केंद्रात सुमारे दोन हजार पाचशे पेक्षा अधिक सेवेकरी पारायणास बसले होते. संपूर्ण परिसर भक्तिमय वातावरणाने भारावून गेला. पाच हजार पेक्षा जास्त लोक दत्त जयंतीचा उत्सव साजरा करण्यासाठी या ठिकाणी एकत्र जमले होते. आरतीसाठी तळेगाव दाभाडे नगर परिषदेचे बिनविरोध नगरसेवक, इच्छुक उमेदवार व मान्यवर उपस्थित होते. यामध्ये विशेषतः गणेश तात्या भेगडे, सत्यम खांडगे, निखिल भगत, इंदरशेठ ओसवाल, कल्पेश भगत, आशिष खांडगे, स्नेहा खांडगे, अनिता पवार, सिद्धार्थ दाभाडे, नितीन दाभाडे, नितीन मराठे, रामदास मांडेकर, दत्ताभाऊ घोसगे, शेखर मुरे, साई भंडारी, वैशाली निगडेकर, आनंद लबडे, मनोज शिंदे, सोमनाथ साळुंके, साजेश लबडे, निलेश पारगे तसेच गणेश काकडे मित्रपरिवार व अनेक स्वामी सेवेकरी सहभागी झाले होते. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी गणेश काकडे यांचे मार्गदर्शन व सहकार्य लाभले. संपूर्ण नियोजन हे आयोजक सौ सारिका गणेश काकडे व सेवेकरी महिला पुरुष यांनी उत्कृष्टरित्या पार पाडले. कार्यक्रमानंतर भक्तांसाठी प्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. मावळ तालुक्यातील सर्वात मोठ्या आणि भक्तिभावाने ओतप्रोत भरलेले या भव्य आध्यात्मिक सोहळ्याची सर्वत्र प्रशंसा होत आहे.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज युगराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
आज दत्त जयंतीचा आपला सोहळा संपन्न होत आहे. अखिल भारतीय स्वामी स्वामी केंद्रातून आपल्या DindoriPranit मार्गातून मोरे दादांच्या आशीर्वादाने आपण वर्षभरातून चार कार्यक्रम घेत असतो. त्यामध्ये प्रमुख आपले दोन कार्यक्रम असतात. दत्त जयंतीचा आपला हा सप्ताह आणि स्वामी पुण्यतिथीचा सप्ताह. त्यानंतर आपली पाडव्याच्या दुसऱ्या दिवशी स्वामी जयंती संपन्न होते आणि नवरात्रीमध्ये दुर्गा सप्तशतीचे पाठ आपण घेत असतो. आपल्या परिवाराचे वर्षभरामध्ये विविध उपक्रम चालू असतात. गणेश भाऊ, आमच्या ह्या परिवारामध्ये अठरा विभाग आहेत. अठरा विभाग म्हणजे आपण जे सनातन धर्म जो आपला आहे, हिंदू संस्कृती आहे, ज्या चार वेदावर आपली संस्कृती आधारलेली आहे त्याच्यामध्ये विस्तृत त्याचं वर्णन आहे आणि त्या वेदाला आधुनिकता आणि पौराणिक याचा संगम घालण्याचं काम दिंडोरी प्रणित मार्गामध्ये आहे. इथंही कुठलीही अंधश्रद्धा नाही, कर्म पाखंडपणा नाही. माऊलींनी जे काही सांगितलंय ते वेदामधलंच सांगितलेलं आहे. त्या वेदाला अनुसरून अठरा विभाग आहेत. वास्तू विभाग असेल आमचं, पर्यावरण विभाग असेल, प्रशिक्षण विभाग असेल, कायदे विभाग असेल, तुमचं बालसंस्कार असतील, प्रश्नोत्तर असतील, बरेच विभाग आमचे आहेत. अगदी पुरा पर्यावरणाचा आपला असतं, पर्यावरण विभाग आहे, पुरातन गड किल्ले संवर्धन विभाग आहे, नोकरी महोत्सव असतो आमचा. म्हणजे समाजातील नागरिकांचे विविध प्रश्न सोडवण्याचं काम या मार्गाच्या माध्यमातून चालतं. आणि आमच्या माता भगिनी जवळजवळ भारत आणि भारताच्या बाहेर पंधरा हजार केंद्र आहेत, दुबईमध्ये केंद्र आहेत, अमेरिकेत केंद्र आहेत. असा हा ह्या मार्गाची सुरुवात एक एका वाक्यात सांगायची म्हणली तर आदरणीय पिटले महाराजांच्या माध्यमातून मोरेदादांना ती गुरुकृपा प्राप्त झाली आणि त्यांच्या आशीर्वादानं माऊलींना पुढे तो आशीर्वाद प्राप्त झाला. माऊलीनंतर चंद्रकांत दादा असतील, आबासाहेब असतील, नितीन दादा असतील, त्यांच्या माध्यमातून हा परिवार फोफावला गेला आहे. आपल्या तळेगावामध्ये सांगायचं तर विष्णू मंदिराचं केंद्र पहिलं, कडवळकर कॉलनीचं दुसरं, आपलं तिसरं, यशवंतनगरमध्ये सप्ताह चालू झालाय, केंद्र नाही चालू झालं, वारंवारी चालू झालंय, वराळ्याला चालू झाले, नवला कोपऱ्याला चालू झाले, सुदुराला चालू झाले, चिंचोलीला चालू झाले, काना फाट्याला आपलं चालू आहे, वडगावला चालू आहे. म्हणजे मावळ तालुक्यात बऱ्याच ठिकाणी पारायण सोहळे चालू आहेत. आता सप्ताहामध्ये यज्ञ, नाम, जप ह्याला फार महत्व दिलं जातं आणि ह्या सगळ्यामध्ये जेवढी पारायण सेवा महत्वाची आहे त्याच्यापेक्षा पण सेवेकरांची सेवा महत्वाची आहे. माऊलींच्या माध्यमातून स्वामी समर्थांच्या आशीर्वादाने आज आम्हाला बिनविरोध म्हणून निवडणूक नगरसेवक आम्ही झालो. आज आम्हाला या तळेगाव शहरामध्ये उपनगराध्यक्ष म्हणून काम करायची संधी प्राप्त होणार आहे. अडीच वर्षानंतर नगराध्यक्ष म्हणून संधी करण्याची प्राप्त होणार आहे. पण मी गणेश तात्या भेगडे असेल, इंदर भाऊ इंदर शेठ ओसवाल असतील, बाळा बाळाभाऊ भेगडे असतील, सुनीलजी शेळके असतील, आम्ही सर्व गणेशभाऊ खांडगे असतील, यांच्या मार्गदर्शनातून आम्ही ते काय त्यांचे विचार आहे त्यांच्या विचाराने आम्ही चालणार आहोत. आणि या तळेगाव शहरातील जे काही प्रश्न आहेत ते सोडवणार. हे राजकीय भाषण नाही, मला सांगायचा मती अर्थ एवढाच आहे, आपल्याला आपल्या जागेमध्ये, आपल्याला नगरपालिकेची जागा नकोय, आपल्या जागेमध्ये ह्या हा लेआउट आहे तात्या, ही आमची पंधरा एकर जागा आहे. ह्या जागेमध्ये आपल्याला बाल संस्कार केंद्र करायचे DindoriPranit, पण ते मोठं करायचंय, पण ते भव्य दिव्य करायचंय. कारण ज्याप्रमाणे इंद्रशेठचे जैन मंदिर मानतात, एक आदर्श घेण्यासारखं आहे इंद्रशेठचा, की सर्व जैन बांधवांना एकत्र करून संस्कारित होण्यासाठी मुलांना मुलींना सर्वांना एक धार्मिक स्थळ, जे बाजारपेठेचं जैन मंदिर असेल, आपलं हायवेचं जैन मंदिर असेल, इंद्रशेठचा मोठा पुढाकार आहे. तर भाऊ आपल्या गणित जाते आपल्याला काय करायचंय की तळेगावमध्ये बाल संस्कार जे आपले सर्व केंद्र आहेत, सर्व लहान मुलांना एकत्र करून त्यांच्या ज्यावेळेस दिवाळी सुट्ट्या असतील, उन्हाळी सुट्ट्या असतील, आपल्याला राहती शिबिर करणार आहोत आपण. काय होतं आजकाल मुलं मोबाईल, टीव्ही आणि बाकीचं जे कल्चर आहे त्यामध्ये फार वाहून गेली. आणि ह्यामध्ये तात्या आमच्या इथं अगदी छोटी छोटी मुलांना तुम्ही आता इथं अभिनय पाहिला असेल, समाजाला प्रशिक्षित करायचं असेल, ज्याप्रमाणे संघामध्ये लहानपणापासूनच संघात मुलाला गेला की त्याच्यावर संस्कार घडतात, त्याप्रमाणे त्याचा लहानपणापासून बाल संस्कार घडवायचे. मग त्याला आई वडिलांचं महत्व असेल, देवदेवतांचं महत्व असेल, आपलं पुराणत्व जे सनातन धर्माची शिकवण असेल, ती शिकवण जर आपल्याला टिकवायची असेल, देश, संस्कृती आणि धर्म टिकवायचा असेल तर आपल्याला बालसंस्कार वर्ग घडवणे महत्वाचं आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा.